दिनांक 17 ऑगस्ट 2025 रोजी ते म्युनिसिपल कॉपरेटिव्ह बँकच्या प्रचारानिमित्त स्वराज्य सामाजिक संस्थेचे अध्यक्ष व आमचे परममित्र श्री मिलिंद हिरामण कडलाक सर व पदाधिकाऱ्यांनी चंद्रमणी बुद्ध विहार गोवंडी Mumbai इथे कार्यक्रम आयोजित केले होते. त्या कार्यक्रमात स्थानिक उमेदवार म्हणून सत्कार करण्यात आला आणि स्वराज्य सामाजिक संस्थेच्या वतीने आणि विभागातील इतर काही सामाजिक संघटना व गायकवाड नगर हाऊसिंग सोसायटी व इतर माध्यमातून जाहीर पाठिंबा दिला आणि उपस्थित कामगारांना आवाहन करण्यात आले की त्यांनी आपल्या नातेवाईकांना, मित्रांना, ओळखीच्या लोकांना सांगून वीरप्पा अरुमुगन यांना अनुक्रमांक 3 व सिलेंडर या निशाणीवर शिक्का मारून बहुमताने विजयी करून 2025 ते 2030 या कालावधीकरिता निवडून द्यायचं असं उपस्थित सर्वांनी एकमताने निश्चित केले असून या बैठकीचे आयोजक श्री मिलिंद हिरामण कडलाक यांचे खूप खूप आभार.
Mumbai महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत त्यांनी निर्माण केलेली जी म्युनि्सिपल कॉपरेटिव्ह बँक आहे, या बँकेच्या 2025 ते 2030 या कालावधीसाठी संचालक मंडळाची या ठिकाणी निवडणूक आहे आणि या निवडणुकीसाठी आमचे जवळचे मित्र श्री वीरप्पन आरमुगम हे या ठिकाणी निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभाग घेतलेला आहे. त्यांनी उमेदवार म्हणून त्यांची निशाणी सिलेंडर आहे, 3 नंबरवरती त्यांची निशाणी आहे आणि त्यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी आम्ही आमच्या विभागातील जवळपास 100 ते 150 कर्मचारी यांना या ठिकाणी आम्ही बोलावून त्यांच्या प्रचारासाठी आम्ही या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम आमच्या संस्थेच्या वतीने आयोजित केला. बघा, हा मतदार जो आहे तो सर्वसाधारण आहे, जो स्लममध्ये राहतो, काही अंशी चाळीमध्ये राहतो, काही अंशी आता बिल्डिंगमध्ये राहण्यासाठी गेलेला असेल समजा, परंतु हा महानगरपालिकेचा कर्मचारी आहे आणि हा चतुर्थ श्रेणी कर्मचारी जो आहे त्यांच्यावरती आधारित ही बँक आहे आणि अशा या बँकेच्या संचालक पदासाठी त्यांच्यातूनच जाणारा प्रतिनिधी हा अत्यावश्यक आहे आणि म्हणून वीरप्पन भाई जे आहेत ते चतुर्थ श्रेणी कर्मचारी आणि या महानगरपालिकेच्या शेवटचा जो काही कर्मचारी आहे त्या वर्गातून ते प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी निवडून जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतात. तर तुमच्या माध्यमातून मी या कर्मचाऱ्यांना हे सांगू इच्छितो की जास्तीत जास्त मतदान तुमचा भाऊ म्हणून, तुमचा सहकारी म्हणून, तुमच्या भावनांची जाण असणारा उमेदवार म्हणून या वीरप्पन आरमुगम यांना या सिलेंडरवरती निशाणी मारून बहुमताने विजयी करता येईल तेवढं करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करा. नाही, वीरप्पन भाईंचं जे आहे त्यांचं कार्य खूप चांगलं आहे आणि तळागाळातला जो कर्मचारी आहे, चतुर्थ श्रेणी कर्मचारी ज्याला आम्ही म्हणतो, जो अक्षरशः ग्राउंड लेवलला काम करणारा जो कर्मचारी आहे त्यांचा तो प्रतिनिधी असल्याकारणाने त्याला अगदी तळागाळापासून त्याला खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळतोय कर्मचाऱ्यांचा आणि जवळपास हे फायनल झालेलं आहे की तो या कर्मचाऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून या येणाऱ्या महानगरपालिकेच्या 2025 2030 पर्यंतच्या संचालक मंडळासाठी मुख्य दावेदार आहे आणि तो निवडून जाणारच आणि त्यामुळे त्यांना वेगवेगळ्या पद्धतीचं प्रलोभन देण्याचा प्रयत्न या ठिकाणी काही प्रस्थापित लोकांनी केला असेल, परंतु ते आमचे मित्र आहेत, तो कर्मचाऱ्याचा आवाज आहे वीरप्पन भाई म्हणजे, आणि म्हणून ते त्या अशा कोणत्याही प्रबोधन जे आहेत किंवा त्या प्रलोभ जो आहे त्याला कोणत्याही प्रकारचे बळी पडलेले नाही आहेत आणि भविष्यातही पडणार नाही. आणि म्हणून ते खूप ताकदीने या ठिकाणी त्यांचा आवाज म्हणून या ठिकाणी उमेदवार म्हणून या ठिकाणी लढतायत आणि जिंकतानाही आम्हाला दिसतायत.
सर्वप्रथम या सभेचे, या बैठकीचे जे आयोजक आहेत आमचे मित्र मिलिंद हिरामण कडलक साहेब आणि त्यांची जी स्वराज्य सामाजिक संस्था आहे त्या संस्थेला आणि त्या आयोजकांना सर्वांना मी आभार व्यक्त करतो. त्यांनी आम्हाला इथं बोलून आमचा जो प्रचार केलेला आहे त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. आणि ही जी निवडणूक आहे ही निवडणूक नसून आमची एक लढा आहे. जो कामगारांचे पिळवणूक होतात त्या पिळवणुकाविरोधात आम्ही मित्रांनी मिळून उभारलेला हा लढा आहे. हार जीत लढाईमध्ये होत असते, परंतु आम्ही निवडून येऊ किंवा येऊ नये, माझ्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे निवडून आलो तरी मी लढाई करणार आणि जरी निवडून आलो नाही तरी पुढच्या 5 वर्षासाठी मी पूर्ण तयारी करणार, कामगारांच्या हितासाठी काम करणार. कामगारांचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नासाठी ते प्रश्न घेऊन मी संचालक बनण्यासाठी नाही तर त्या कामगारांच्या हितासाठी लढणार आहे. आज आमच्या बँकेमध्ये व्याजदर अधिक आहे. त्या व्याजदर अधिक असल्यामुळं कामगार हा खड्ड्यातच चाललेला आहे अजून कर्ज घेऊन. सिबिल प्रकरण आहे, जामीन रद्द करण्यासाठी असे जामीन रद्द करण्याचा प्रश्न आहे. अजून असे बरेच काही मुद्दे आहेत जे कामगारांवरती जबरदस्ती लादलेले आहेत आणि त्याच्यामुळं आमचा कामगार जो आहे चतुर्थ श्रेणी झाडू खात्यातला SW मधला जो कर्मचारी आहे तो वर येत नाही. त्याला कुठेतरी आर्थिक सक्षमीकरण करण्यासाठी जे काही उपाययोजना आहेत ते संचालक मंडळ लागू करत नाहीत. जे फक्त तुम्ही कर्ज काढा आणि पगार घ्या आणि घरी जा इथपर्यंतच ती मर्यादित असलेली आमची बँक आहे. तर असं न करता कर्मचाऱ्यांसाठी काहीतरी त्यांनी प्लान नियोजन केलं पाहिजे, इन्व्हेस्टमेंट प्लान केलं पाहिजे. त्याच्यातून त्याला 2-4 पैसे मिळाले तर तो आपल्या घराचं उदारीकरण किंवा त्याचा आर्थिक सक्षमीकरण करण्यासाठी तो एकदम मजबूत होईल. हे असे काय आमचे प्लान आहेत ते मी पूर्ण इम्प्लिमेंट करण्यासाठी मी त्या निवडणूक लढवत आहे. आणि आज जी बैठक झालेली आहे त्या बैठकीच्या माध्यमातून मी माझ्या सर्व कर्मचाऱ्यांना आव्हान करीन की येत्या 21 तारखेला जी निवडणूक होणार आहे त्यामध्ये 3 नंबर माझा अनुक्रमांक गॅस सिलेंडर वीरप्पन आरुमुगम याच्यावरती शिक्का मारून मला बहुमताने निवडून द्या अशी मी सर्वांना विनंती करीन. धन्यवाद. जय भीम.
CEN news, देश प्रदेश की ताज़ा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।